रील बनवण्याच्या नादात मोठा अपघात, कारवरील नियंत्रण सुटलं आणि गाडी थेट कालव्यात गेली. सोशल मीडियावर वारंवार प्रसिद्धी मिळवण्याच्या नादात तरुणाई जीव धोक्यात घालत आहे आणि असे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. असाच एक धक्कादायक प्रकार अहमदाबादमधून समोर आलाय, ज्यात सोशल मीडियासाठी रील्स करताना एक गाडी अनियंत्रित होऊन थेट पाण्यात कोसळली. मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण अपघाताची घटना एक धक्कादायक स्टंट करत असताना घडली आहे, जिथे वाहन वेगात चालवत स्टंट करण्याचा प्रयत्न आणि रील्स करत असताना त्यात वाहन चालकाने गाडीवरील नियंत्रण सुटले आणि गाडी थेट बाजूलाच असलेल्या कालव्यात जाऊन कोसळली. या अपघातात काहींना जीव गमावल्याचे समजते, मात्र याची खात्री होऊ शकली नाही. सोशल मीडियावर अनेकदा तरुणांचे अनेक धक्कादायक व्हायरल होत असतात. कधी उंच डोंगरावर रील्स करत असतात, तर कधी बाईकवर उभा राहून स्टंट करताना दिसतात. बऱ्याचदा तरुणांना हे स्टंट करताना जीव गमवावा लागतो, तर कधी समोरच्यांचाही जीव धोक्यात घालवावा लागतो. मात्र सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. सध्याच्या घटनेचा हा व्हिडिओ आर जे पूजा ट्वेल्व या एका इंस्टाग्राम अकाउंटवरून अपलोड करण्यात आलेला आहे. व्हिडिओ पोस्ट होताच सोशल मीडियावर लोकांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. तर अनेकांनी संतापजनक प्रतिक्रिया केलेल्या आहेत, तर काहींनी हैराणजनक प्रतिक्रिया केलेल्या आहेत. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय Jara Hatke असतो. पुन्हा भेटू नवीन Jara Hatke विषयासह. तुमचं मत नक्की कमेंट करा. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.